100% न्याय मिळेल संतोष देशमुखला. राज्याचे मुख्यमंत्री ज्याच्या पाठीमागं आहेत त्याला न्याय 100% मिळेल, कारण त्यांनी ॲक्शन अतिशय जोरामध्ये या ठिकाणी घेतलेली आहे. परंतु हा जो क्षोभ आहे, राग आहे लोकांच्या मनामध्ये, तो व्यक्त करण्यासाठी लोक या ठिकाणी येतील प्रातिनिधिक स्वरूपात.
या प्रकरणातले फरार असलेल्या आरोपींचा खून झाला आहे असा आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना अशी माहिती मिळाली की बीडमधील ज्येष्ठ नेत्यांनी असं काही तपशील त्यांच्यापर्यंत पोहोचलं
नाही, तो त्यांच्याकडे तपशील असेल तर त्यांनी गृहमंत्र्यांना द्यावा, त्याच्यावर मला अधिकचं काही बोलायचं नाही.
आहे. वाल्मिक कराड फरार असल्यामुळे त्यांच्या पत्नीची चौकशी काल CIDने केली. पत्नीची चौकशी झाल्यावर पण वाल्मिक कराड काही सापडत नाही आहे, त्यामुळे आता कोणाची चौकशी केल्यावर ते सापडते असं तुम्हाला वाटतं?
नाही, त्यांच्या पत्नीचे झाले आता होणार ना, चौकशी करणार पोलीस, पोलीसच्या पद्धतीने तपास करणार आणि पोलिसांचा तपास ज्या दिशेने जाईल तो जाईल. पण मला असं वाटतं की त्यांचे जे आका आहेत, ह्या आकांचे आका त्यांनी जर एक मिनिटात सांगितलं तर वाल्मिक अण्णा सरळ पोलीस स्टेशनला येऊन हजर होतील.
तुम्ही सातत्याने आका हा शब्द वापरताय. आज इतका विराट मोर्चा निघतोय, आजच्या दिवशी तो आका नेमका कोण हे तुम्ही स्पष्टपणे सांगणार आहात का?
हो, सांगू ना. ओके.
प्राजक्ता माळीच्या अभिनेत्रीने काल तुमच्या संदर्भात तुम्ही एक वक्तव्य केलं, तुम्ही.
त्यांचा गैरसमज झाला असेल. मी काय वक्तव्य केलं आहे ते मीडियाच्या समोर आहे. मी त्यांना प्राजक्ता ताई म्हणालेलो आहे आणि याच्या उपर त्यांना जर काही वाईट वाटलं असेल तर ते रीतसर कायदा आहे, हे आहे, महिला आयोग आहे, तिकडे त्यांनी कंप्लेंट कृपया दाखल करू नये, कारण माझा बाईट पाहावा आणि बाईट पाहिल्याच्या नंतर आणि मला वाटतं हे असं जे काय आहे, ह्याला उचकव, त्याला उचकव, त्याला हे कर, हे संतोष देशमुखच्या खून प्रकरणावरून हा जो सध्या सगळा मीडिया आणि सगळ्याचा फोकस santosh deshmukh खून प्रकरणावरती आहे, लोकांचा क्षोभ आहे, तर हा हटवण्यासाठी हे असलं काहीतरी चाललंय, एवढंच तर मला.
marathi माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel, Marathi news 9.